नमस्कार, सेवन टीव्ही मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. दरम्यान शरद पवार यांच्या एका डावामुळे बीड लोकसभा निवडणुकीत चुरस वाढली आहे. मराठा आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर बीड जिल्ह्यात पंकजा मुंडे यांच्या विरोधात शरद पवारांनी ज्योती मेटे यांना उतरवण्याची जोरदार तयारी चालवली आहे. खरंच असं झालं तर बीडमध्ये ओबीसी विरुद्ध मराठा अशी थेट लढत होऊ शकते. बीड लोकसभा मतदारसंघ आतापर्यंत गोपीनाथ मुंडे यांचा गड राहिला आहे. मात्र यावेळी समीकरणे बदलल्याने पंकजा मुंडे यांच्यासमोर नवीन आव्हान उभं राहिलं आहे. दरम्यान बीड लोकसभा हा तसा भाजपच्या मुंडे कुटुंबाचा बालेकिल्ला आहे, पण तिथे ओबीसी विरुद्ध मराठा अशी लढत झाली तर भाजपची जागा धोक्यात जाऊ शकते, हे पवारांना चांगलंच ठाऊक आहे. कदाचित म्हणूनच पवारांनी यावेळी तिथून दिवंगत मराठा नेते विनायक मेटे यांच्या पत्नी ज्योती मेटे यांना लोकसभेच्या मैदानात उतरवण्याची तयारी चालवली आहे. तसेच त्यांना सपोर्ट म्हणून बजरंग सोनवणे यांनी पक्षात सामील करून घेतले. सोनवणे हे माजलगाव विधानसभा तर ज्योती मेटे या महाविकास आघाडीतर्फे बीड लोकसभेसाठी मैदानात उतरू शकतात. त्याचबरोबर बीड लोकसभेतील जातीनिहाय मतदारांची संख्या: एकूण मतदार एकवीस लाख, मराठा मतदार साडेसात लाख, ओबीसी मतदार सहा लाख, दलित मतदार दोन लाख, मुस्लिम मतदार साडेतीन लाख, इतर दोन लाख. बीडमध्ये मनोज जरांगे यांच्या मराठा आंदोलनाचा मोठा प्रभाव असल्याने ज्योती मेटे यांना त्याचा मोठा राजकीय लाभ मिळू शकतो, कारण दिवंगत विनायक मेटे यांचं मराठा आरक्षण लढ्यात मोठे योगदान राहिलं आहे. म्हणूनच जर समजा ज्योती मेटे या महाविकास आघाडीतर्फे उभ्या राहिल्या तर पंकजा मुंडे यांना जोरदार फाईट देऊ शकतात, अशी माहिती समोर आली आहे. दरम्यान बीडमध्ये मुंडे परिवार हा आजवर एक गठ्ठा ओबीसी वोट बँकेच्या जीवावर राजकीय प्राबल्य राखत आलाय, पण तिथे समोरून मराठा उमेदवार दिला गेला तर लागलीच मतांचं ध्रुवीकरण होऊन फाईट रंगतदार बनते. पण या दुरंगी लढतीत मुस्लिम आणि दलित मतदार जिकडे झुकतो त्यांचा विजय जवळपास निश्चित मानला जातो. पण यंदा बीडात जरांगे यांच्या आंदोलनामुळे मराठा फॅक्टर पुन्हा प्रभावशाली बनू पाहतोय. अशातच विनायक मेटे यांच्या अकाली अपघाताने निर्माण झालेली सहानुभूती ज्योती मेटे यांना मोठी फलदायी ठरू शकते. म्हणूनच यावेळी बीडची लढत चर्चेत राहणार हे नक्की आहे. तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंट करून नक्की सांगा.